सांगा की आम्हाला कुठेतरी कॉन्टॅक्ट करा आणि आम्हाला सांगा कुणाचे किती किती पैसे. प्रश्न वसूल करून द्यायचा नाहीये, पण ही लोक तिथपर्यंत पोचणार नाही. ही लोक तिथपर्यंत जातील तर ह्यांना दाद दिली जाणार नाही. ह्यांच्यावर चांगला चाळा बसला पाहिजे सरकारचा, तरच हे होईल. नाही आज जर सातशे कोटी झाले काय?
साधारण किती पैशाचा हा घोल आहे आणि कशा पद्धतीने ही
आतापर्यंत जो जी यादी मला आतापर्यंत भेटलेली आहे, जी यादी मी आतापर्यंत घेतलेली आहे, एक अंदाजे दीड ते दोन करोड रुपये आत्ता इथे या ठिकाणी नागरिक उभे आहेत, त्यांचे मी आता काउंट केलेले आहेत. आता ह्याच्यानंतर नाईन्टी फाय पर्सेंट नागरिक अजून झोपलेले आहेत. जेव्हा त्यांना कळेल तेव्हा त्यांची झोप उडेल. पण सरकारला मी सांगेन, जो कोणी असेल आरोपी त्याला लवकर अरेस्ट करून सामान्य नागरिकांचे पैसे द्या, अन्यथा आमचा आवाज उठेल, शिवसेनेचा आवाज उठेल, हे लक्षात घ्या.
जेव्हा लय हा
शिवसेना खरं सांगायला गेलं तर शिवसेना ह्या अशा गोष्टींमध्ये नेहमी सक्रिय असते. जसं बघायला गेलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आता सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे नेहमी सर्वसामान्यांकरता लढा देत असतात. कल्याणचे खासदार माननीय श्रीकांत शिंदे साहेब नक्कीच या विषयामध्ये लक्ष देऊन हा विषय कसा हाताळता येईल आणि समस्त सर्व नागरिकांचे जेवढे पण सातशे कोटी असू देत किंवा हजार कोटी असू देत, ते कसे वसूल करून घ्यायचे हे सरकारला नक्कीच माहिती आहे.
सातशे कोटी काय झाले?
आणि कल्याण शहरामध्ये जेवढे पण इन्व्हेस्टर्स असतील किंवा कंपनीज असतील त्यांना मी आव्हान करते, तुम्ही जर का अशी नागरिकांची पिळवणूक करत असणार तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. जेवढ्या पण इन्व्हेस्टमेंट कंपनीज असतील, कल्याण शहराची महिला आघाडी, कल्याण जिल्हा महिला आघाडी शिवसेनेची हाताने घेऊन त्याच्यावरती प्रहार करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादर दादर असू नाही तर कल्याण असो,
या या ठिकाणी नागरिकांचा उद्रेक हा मोठ्या प्रमाणात प्रमाणात झालेला आहे.
आज लोक व्याजाने घेऊन पैसे लावले आहेत.
नागरिकांनी व्याजाने पैसे घेऊन या ठिकाणी गुंतवणूक केलेली आहे, मात्र
रिक्षावाला पाच लाख रुपये लागले.
बाप रे,
या पैशाचा पोबारा करून ज्वेलर्स गेलेले आहेत. यांचा कुठेतरी यांना धडा शिकवण्यासाठी आता शिवसेना ही रस्त्यावर उतरलेली आहे. योगेश गोडे, पुढारी न्यूज, कल्याण.
नाही.